नमस्कार मंडळी, बघा आता उद्याच रामनवमी आहे. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत रामनवमीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. आपण पाहणार आहोत रामनवमीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. बघा, तुम्हालाही यंदा रामनवमी तुमच्या परिवारासाठी अतिशय संस्मरणीय बनवायची असेल तर रामनवमीला काही गोष्टी घरात आणाव्यात. तुम्हालाही यंदा रामनवमी तुमच्या परिवारासाठी अतिशय संस्मरणीय बनवायची असेल तर नक्कीच या वस्तू अवश्य आणा. रामनवमी आता उद्याच आहे. चैत्र नवरात्रीची सांगता नवमीने होणार आहे आणि त्याच दिवशी प्रभू श्रीरामाचा जन्म असणार आहे. भारताच्या उत्तरेकडील राज्यात मुख्यत्वे चैत्र नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याचं कारणच मुळात त्या पाठोपाठ येणाऱ्या श्रीरामनवमीचं असतं. रामनवमी देशभरात उत्साहात साजरी केली जाईल. मात्र तुम्हालाही यंदा रामनवमी तुमच्या परिवारासाठी अतिशय संस्मरणीय बनवायची असेल तर रामनवमीला काही गोष्टी घरात आणाव्यात. या गोष्टी घरात आणल्याने घरात भक्तीचं आणि प्रसन्नतेचं वातावरण राहतं असं सांगितलं जातं. पाहूया रामनवमीला घरात कोणत्या वस्तू आणाव्यात. या दिवशी पूजेच्या वस्तू, शुभ वस्तू, पिवळ्या वस्तू किंवा सोने खरेदी करा. रामनवमीच्या दिवशी चांदीचा हत्ती खरेदी करून घरात स्थापित करावा. रामनवमीला तुम्ही हनुमान किंवा श्रीराम सीतेची मूर्ती देखील खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही घरासाठी सजावटीच्या वस्तूही खरेदी करू शकता. रामनवमीच्या दिवशी वाहन, जमीन किंवा इमारत खरेदी करणे देखील शुभ असते. कसा साजरा करतात रामनवमीचा दिवस तोही आपण बघूया. या दिवशी घरोघरी धार्मिक ग्रंथांचं वाचन केलं जातं. संध्याकाळी घरात रामरक्षा स्तोत्र म्हटलं जातं. अनेक ठिकाणी भजन कीर्तनाचे आयोजनही केले जाते. रामाची मूर्ती फुलांनी आणि हारांनी सजवली जाते आणि पाळणामध्ये स्थापित केली जाते. अनेक ठिकाणी पालख्या किंवा मिरवणुका काढल्या जातात. अयोध्येत राज जन्मोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की रामनवमीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. चला तर मग नक्कीच या वस्तू खरेदी करा आणि आपलं घर भक्तिमय बनवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. अशीच छान नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.